नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते मेहकर तालुक्यातील भालेगाव येथे पैनगंगा नदीवर पुलाचं भूमिपूजन करण्यात आले. या ठिकाणी पूल व्हावा यासाठी अनेक शेतकऱ्यांनी अनेक दिवसापासून मागणी केली होती. मात्र वेगवेगळ्या तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे निधी आणण्यासाठी किंवा काम मंजूर करण्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. मात्र माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी शेतकऱ्यांची जिव्हाळ्याची असलेली मागणी लक्षात घेऊन वेळोवेळी त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्याशी पाठपुरावा करून सदर पुलाचं काम मंजूर करून घेतलं. या पुलाचे चोवीस डिसेंबर रोजी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी सभापती माधवराव जाधव, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप बापू देशमुख, माजी सभापती रमेश आबा धोंडगे, दत्ता गाडे, अंबादास निकम, तेजराव धोंडगे, माजी प्राचार्य तोताराम धोंडगे यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चालू आता या या असं पाणी असल्यावर काय अडचण नाही ना.
पाणी त्याच्यानंतर दोन चार दिवस अडचण येते, दोन तीन दिवस.
आता अर्धा भाग खालीच राहतो नाही पाणी टिकून.
तसं एका साईडनं काढून केलं, कारण तिकडं पाचल्यासारख्या पाचला झालं आपलं, आता आंतरी झालं, तिथलं पाणी आहे, इथं तरी समजा नाही तेवढं.
अहो, एवढे पाण्याचे बंब आहेत दोन
इथं आपल्याला दोन तीन दिवस अडचण येते तात्या, फक्त पाणी ज्या दिवशी सुटलं का नाही
हां, हो,
आणि जे त्या गौंडाळा गेटचे दोन गेट आहेत का नाही,
त्याच्यानंतर दोन दिवस, नंतर काही अडचण नाही.
नाही हे होते लवकर काम.
त्याचं एकच गेट ठेवायचं आणि एक गेट कमी केलं तर इथं लेवल कमी राहते पाण्याची आणि लोकांना पाणी भेटते खाली. सगळे गेट नाही काढायचे त्याचे, एक गेट काढायचं.
या सगळ्या ब्रिजपेक्षा हेच ब्रिज लवकर होणार आहे, कारण की इथं पाण्याची म्हणजे निचरा म्हणजे काढायला बी जागा आहे आणि
हां, नाही, एक गेट जर ठेवलं आणि मधून मधून जर पाणी सोडलं तिथं, ते पाणी पुरतं शेतकऱ्याला.
त्याचं कोणाला
आहेत ना.
चला शॉर्टकट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आहोत मेहकर तालुक्यातील भालेगाव या गावामध्ये. माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या विकास निधीमधून आज भालेगाव ते नांद्रा बाराही पाचला पैनगंगा नदीवर पुलाचे उद्घाटन करण्यात आले आणि भालेगाव या ठिकाणी तलाठी कार्यालयाचे सुद्धा उद्घाटन करण्यात आले. आपण त्यांच्याशी बोलूया. भाऊ नमस्कार. आज भालेगाव ते नांद्रा बाराही पाचला पुलाचे उद्घाटन झालेले आहे. कधी न होणारं काम मंजूर होऊन आजपासून कामाला सुरुवात झालेली आहे. काय सांगा?
हा भालेगाव या गावातील बऱ्याच शेतकऱ्याची जमीन पलीकडच्या काठावर असल्यामुळं आणि या नदीला पेनटाकळी प्रकल्प झाला तेव्हापासून बारामाही पाणी असल्यामुळं शेतात जाण्यायेण्याचा रस्त्याचा, शेतात माल आणण्याचा बऱ्याच अडचणीला सामोरा त्या शेतकऱ्याला जायला काम पडत होतं. परंतु त्यांच्या बऱ्याच दिवसाचा जिनाईन हा प्रश्न होता. वेळोवेळी मला यायचे, भेटायचे, भांडायचे, अधिकारानं भांडायचे आणि तो त्यांचा अधिकार होता. परंतु हे काम करत असताना थोडं व्ही आर ओ डी आरचं ब्रिजचं काम घेत असताना किंवा त्याला कुठला दर्जा नसताना त्या टेक्निकल अडचणी बऱ्याच मागच्या काळामध्ये आल्या. परंतु माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर या पेनटाकळी प्रकल्पाच्या कामासाठी पाचवी सुप्रमा आम्ही घेऊन त्याला टेक्निकल सँक्शन घेऊन त्याच्यानंतर टेंडर प्रोसेस करून मग पेनटाकळी प्रकल्पाच्या आपल्या कालव्याचं काम असेल, उर्वरित इतर त्या प्रकल्पातली कामं असतील, पाचशे पंच्याऐंशी कोटी रुपयाच्या कामाला मंजुरात घेऊन त्याच्यामध्येच आपण त्या दोन पुलाचा समावेश याच्यामध्ये केला होता. एक बाराही पाचला आणि भालेगाव नांद्रा या नदीवरच्या पुलाची त्याच्यामध्ये समावेश केला होता. परंतु या शेतकऱ्याचा जो काही आग्रह होता त्याच्यामुळे मी कुठल्या याच्यामध्ये बसेल, मग बजेटमध्ये टाकायचो, नाबार्डमध्ये टाकायचो, पर्यायानं बरेच हातखंडे मी त्याच्यामध्ये वापरले. परंतु त्याच्यामध्ये एक पूल आपला नाबार्डमध्ये बाराही पाचल्यावर मंजूर झाला आणि हा पूल म्हणजे दोन्ही पेनटाकळी प्रकल्पाच्या पाचव्या सुप्रमामध्ये दोन्ही मंजूर होते. परंतु नाबार्डमध्ये तात्काळ त्यालाही मंजुरात भेटली, तेही नाबार्डमध्ये आपण केलं आणि या कामाच्या याच्यामध्ये पेनटाकळी प्रकल्पामध्ये या कामाला दोन कोटी रुपये मंजूर झालेत आणि आज आम्ही त्या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी केलं. मागचाही कट्टा करत असताना सर्व शेतकऱ्याची मागणी होती बी ब्रिज कम बंधारा, परंतु मागच्याही त्या ब्रिज बंधारा करत असताना त्याच्याही टेक्निकल अडचणी आल्या. परंतु हा मस जिनाईन प्रश्न असल्यामुळं त्याचा पाठपुरावा करत गेलो आणि त्याला मंजुरात घेऊन आज त्या कामाचा शुभारंभ म्हणजे निवडणुकीपूर्वीच टेंडर झालं होतं, परंतु आचारसंहिता लागल्यामुळे त्या कामाचं भूमिपूजन आम्ही करू शकलो नाही, म्हणून आज त्याचं भूमिपूजन केलं आहे. त्याच्यानंतर बाजूलाच शेतकऱ्याची जमीन या ठिकाणी जास्त पाणी आल्यामुळं किंवा पाणी सोडल्यामुळं ते खरडून जाते, ते वाचण्यासाठी बाजूला चार चाळीस लक्ष रुपयाची वाल कंपाऊंड आपण मंजूर करून घेतलेली आहे. तलाठी कार्यालय असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा सभामंडप असेल आणि त्याचसोबत आमच्या त्या नांद्र्याच्या केटीवरच्या बाजूला आपल्या या परिसरातील आमच्या पेनटाकळीच्या प्रकल्पाचं पाणी सोडलं किंवा पूर आला तर पूर्ण शेतानं त्या ठिकाणी पाणी राहतं, म्हणून त्या ठिकाणची संरक्षण भिंत आपण एक कोटी रुपयाची त्याच्यावरती प्रस्ताव केली आणि त्यालाही लवकरात लवकर आपण सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून अशा या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी झाला आहे आणि तसं पाहिलं तर न भूतो न भविष्यती हे काम या ठिकाणी मंजूर झाले आणि निश्चित आमच्या स्थानिक शेतकऱ्याचा कायमस्वरूपी शेतात जाण्या येण्याचा आणि शेतातून माल आणण्याचा प्रश्न या ठिकाणी निघा निकाली निघाला. म्हणून यांनी जास्त जोरात पाठपुरावा केला म्हणून ते काम उशिरा का होईना परंतु चांगलं काम या ठिकाणी भविष्यामध्ये होईल. या गावकऱ्यांना विनंती करेल, ग्रामपंचायतचा सरपंच, सर्व त्यांचे सर्व सहकारी गावकरी यांना विनंती, शेतकऱ्यांना विनंती करेल, हे काम करून घेताना चांगल्या क्वालिटीचं काम आपण करून घ्यावं. काही कुठलीही अडचण आली तर आम्हाला तात्काळ त्यांच्याशी संपर्क साधावा. पुन्हा एकदा मी आमच्या शेतकऱ्यांना एवढ्या दिवस दम काढला आहे आणि आज त्या कामाचं त्यांच्या अपेक्षेप्रमाणे या ठिकाणी काम होतं आहे. लवकरात लवकर या कामाला सुरुवात करून ते काम पूर्णत्वास कसं जाईल याचा प्रयत्न मी करणार आहे आणि लवकरात लवकर तो पूल आपल्या शेतकऱ्याच्या जाण्यासाठी खुला होणार आहे. धन्यवाद.
गंगा नदीवरील हा जो पूल याचं उद्घाटना रितसर उद्घाटनासाठी या ठिकाणी आपले मतदारसंघाचे माजी आमदार साहेब रायमुलकर साहेब, तसेच मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माधवराव साहेब, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप बापू देशमुख, मेहकर तालुका शिवसेना अध्यक्ष सुरेश तात्या वाळूकर, सहाय्यक अभियंता खडकपूर्णा प्रकल्प श्री आडोळे साहेब, दत्ताभाऊ गाडे, पूर्ण भालेगाववासियांची ग्रामपंचायत, पूर्ण भालेगाव नागरिक आणि या ठिकाणी उपस्थित समस्त बाजूच्या गावातील कंबरखेडमधील काही उपस्थित असलेले नागरिक मंडळी, हा जो आपला प्रश्न होता हा बऱ्याच दिवसापासूनचा, खरोखर आज असा छाती फुगून मनात आनंद मावत नाही माणसाच्या, इतका आनंद होऊन राहिलेला आहे. कारण बऱ्याच दिवसापासून पिढ्यानपिढ्याचा या ठिकाणी या गावकऱ्यांनी जाण्याचा त्रास सहन झाला केला, परंतु आमदार साहेबांनी या गोष्टीची जाणीव ठेवली आणि काही तांत्रिक अडचणी असतात त्याच्यामुळे त्याला वेळ लागू शकतो, तर त्यांनी त्यांचे प्रयत्न सोडले नाही आणि या कामासाठी मी पण त्यांचा पाठपुरावा कधी सोडला नाही. गेल्यानंतर भाऊ आपल्या कामाचं काय झालं, भाऊ आपल्या कामाचं काय झालं, तर त्यांना तर असं वाटायचं की बा आता काम तर आपण करणारच आहे, पण हा माणूस या तोंडातले शब्द बंद कधी ठेवते, कारण मी बंद ठेवलाच नाही शब्द. कधी कधी भाऊला माझा रागही आला असेल या बाबतीत, परंतु हा प्रश्न माझ्या एकट्याचा नव्हता. मी हा प्रश्न भाषणातून वारंवार झालेला आहे की बुवा हा तीन गावचा रस्ता आहे, आमचं जिल्ह्याचं अंतर बावीस किलोमीटरनं कमी होती या ठिकाणाहून सरळ. उद्या भविष्यात हिवराश्रम इथं मोठं हॉस्पिटल झालेलं आहे, जाण्यासाठी आम्हाला अवघ्या पाच किलोमीटर आम्ही तिथे जाऊ शकतो. बाजारपेठ आहे तरुण मुलांना भेटण्यासाठी, शिक्षणासाठी, सगळ्या बाबींना हा पूल अत्यंत महत्त्वाचा होता. आणि तो खरोखर भाऊंना मनाला लावून घेऊन त्यांनी वाटेल त्या प्रकारे प्रयत्न केले, याच्यात नाही बसत त्याच्यात, त्यात नाही बसत त्याच्यात नाही बसत त्याच्यात, शेवटी त्यांनी त्यांच्या कलेनं तो विदर्भ पार पाटबंधारे विकास महामंडळामार्फत तो कसा टाकला ते त्यांनाच माहीत. आणि त्यांचा ज्यावेळेस निरोप आला की सर हे असं असं आपलं काम झालं, आणि ज्यावेळेस मी टेंडर पाहिलं तर खरोखर त्या दिवसापासून या प्रतीक्षेत होतो आपण की याचं उद्घाटन आमदार साहेबांच्या हस्तेच आपल्याला करायचं आहे, म्हणून आज ते उद्घाटन आपण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. तर या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार साहेब यांचं या ठिकाणी आपण छोटेखानी स्वागत समारंभ ठेवलेला आहे. उभे उभेच आहे कारण मंडप वगैरे टाकलेला नाही. तर त्यांचं स्वागत जिल्हा बँकेचे माजी संचालक
पूल झाल्यावर जेवट पूल झाल्यावर जेवट जाऊ दे आता.
गुलाल कुठे आले?
अनिल
नाही गेलं ते गुलाल
बस का, जाऊ का?
मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती अशी मी त्यांना विनंती करतो.
राहिले राहायला गेले ना, पाणी जातं का ते?
तालुका सहाय्यक अभियंता.
ठिकाणी पडला पाहिजे, गाडी किंवा जाईल काही जाईल, जर्क नाही पडला पाहिजे. त्या हिशोबाने इथला मॅच आणि इथला मॅच करू.
राहिली फुलाताच्या.
हा जो टॉप दिसतो ना, जो तिथनं टॉप दिसतो साहेब, तिथून आपलं ॲप्रोच इथपर्यंत येईल. आणि तसंच आपलं इथनं जे सुरू होईल ना गाडी उभी आहे साहेब, तर तिथे आपला तो ॲप्रोच कनेक्ट होईल आणि तिथे आपलं पहिलं फेज येईल तिथे.
झालं झालं म्हणलं काम
आणि हे इथे हे जे दिसतं ना साहेब, बस इथे असं नऊ मीटर सेंटर टू सेंटर आहे साहेब. आता आपण ॲक्च्युली हे जी पियरची डायरेक्शन वगैरे हे मॅपनुसार घेतलं, आजपासून आपण सर्वे करू साहेब तुमचं. हे झालं की सर्वेची मशीन वगैरे सगळं.
मामा थोडे साईड तुम पल्लीवर कसं
तुम्ही असे होऊन मला त्याच्या लागलं तुम्ही.
या माधव पुढं. या भाऊ, या बापू. हो, या ना पुढे या या दत्ता भाऊ.
या ना बापू.
सरला बोलवा आणि इकडे समोर या इकडून या तुम्ही.
दाजी.
शेख साहेब.
सरचा सगळ्यात मोठा प्रश्न होता.
तुम्ही कोण मागू उभे?
साहेब या ना तुम्ही.
मी बी आहे, तुम्ही या ना समोर या.
मोठा घे जरा.
याच्यावर घ्या ना.
हो, तिच्यावर.
करून घ्या ना नांद्र्याचं. ते आता म्हणजे तिथं जायचं काम.
घ्या बापू, घ्या. नाही घ्या ना तुम्ही.
गावातल्या हातानं होतं बाबा.
बापू ये पुढं.
तुळशीच्या हाती द्या. इकडे द्या तात्या.
साहेब साहेब
थोडेसे.
हो दे, नारळ घ्या, घ्या इकडे नारळ.
साहेब भाऊ घेतो ना आम्ही.
मी कोदाळ मारतो.
पट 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 घे रे तात्या.
हो, घेतो ना मी नंतर.
घ्या साहेब, नारळ फोडा आधी, नारळ घ्या फोडून पटापट, मग कुदळ मारू.
घ्या का पाटील? अहो घ्या घ्या, अहो घ्या ना.
या हो पाटील,
अरे घ्या ताजी, घ्या घ्या.
घ्या बा.
नाही नाही आमदार साहेब, तुम्ही
हा तात्या घ्या.
आहेत ना लय मोठे आहेत ना अजून आहेत ना,
फोडायला पा, नारळ
अहो घ्या ना.
आम्ही बी फोडतो.
फोडा तुम्ही.
या
या सातबा, सातबा या, या परत दा या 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 घ्या घ्या नारळ घ्या ना ते, घ्या नारळ. हा
सुभाषदादा कधी
हो हो
अरे काय झालं, काय झालं? खराब निघलं म्हटल्यावर म्हणजे
घ्या ना तुम्ही, घ्या ना.
गोड व्हावा, मनातून इच्छा होती फुल व्हावा म्हणून, त्याच्यामुळे पाहून झालं ते.
अहो नाही नाही
त्या बरोबर दिले नारळ पाहून व्हावं लागलं.
महाराज इकडे नाही ना, समोर या ना तुम्ही. अ महाराज
ते डवळे महाराजाला द्या.
महाराज समोर.
थांबा थांबा, आणि आता फोडा, अंगावर उडायला.
ए गिरी भास्कर. हा हे पुढील तिथं
हो हो आहेत ना भरपूर. मारा
आबा काय आणि बरे बरे
हा ये.
घे सरपंच वा.
फोडा. घ्या अजून द्या ना.
हो आहेत ना. ए, पण झाले का?
हो, मी फोडतो
हो एक तिथं राहते, पाठीजवळ राहते, पाठीजवळ राहते.
माऊली तुम्ही फोड का? कोण कोण राहिला अजून पाय इकडून पाय कोणी.
चला कोण राहिलं का ना? तात्या, ओ तात्या या इकडे. अहो घ्या घ्या, चला या,
या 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 तो दादा
चला चला.
कुबड्या बाबांच्या तिथं
पडला जाऊन फोडला
हो फोड फोड, हो हो
या तो दादा.
काय अडचण नाही त्यांची.
हा घ्या तोतराम उधार का घ्यायचे पैसे ना आणखीन.
नाही जास्त नाही खराब निघले, एकच निघलं.
एकच निघालं ते माणसं माणसावर येत असते.
भाऊ
हो फोड हो ना, फोडलं ना कुदळ मारून
नाही नाही झाले का?
मारा कुदळ. हो आहे ना इथं देऊ. हो इथं सगळं झालं ना, ते बी नाही बी.
हा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महादेव महाराज की.
जय.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.